मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये 8 शेळ्या आणि 2 बोकड आहेत विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला या 8 शेळ्या पहा, बोकड पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण. कानाची लांबी रुंदी पहा, body structure, full punch face, length, height सर्व काही एकदम टॉपमध्ये. या 8 शेळ्यामधल्या काही शेळ्या 4 दात, काही 6 दात आणि काही 8 दात झालेल्या आहेत. दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत मित्रांनो. उंची आहे 37-38 इंच, कानाची लांबी 15-16 इंच आणि 1.5 ते 2 महिने गाभण आहेत शेळ्या. 1.5 ते 2 महिने गाभण, 4, 6, 8 दात, उंची 37-38. या 8 शेळ्या आणि 2 बोकड आहेत. त्यामधला हा एक बोकड पहा, हा आहे 5 महिन्याचा, वजन 30 ते 35 किलोपर्यंत. याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. फुल पंच फेसमध्ये, कानाची लांबी रुंदी वगैरे. वय 5 महिने, वजन 30 ते 35 किलोपर्यंत आहे याचं. आणि यानंतर हा दुसरा बोकड, हा 3 महिन्याचा आहे, वजन 25 ते 28 किलोपर्यंत. याची पण क्वालिटी आपण पाहू शकताय, एकदम टॉपमध्ये. गाव म्हातारगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे 9689709007. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटी बीटल. धन्यवाद.